आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतात, ही साधी बातमी नाही, हा थरकाप उडवणारा इशारा आहे. आज जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर उद्या नाव तुमच्याच गावातून येऊ शकतं. शेतात काम करणं गुन्हा ठरतंय का? जंगलालगत राहणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे का? आणि प्रशासन मृत्यू झाल्यावरच का जागं होतं? हेच प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय. देवलापार पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सीमेलगतचा तो परिसर, जिथं कालपर्यंत शेतात घाम गाळला जात होता, आज तिथे रक्त सांडल्याची आठवण शिल्लक आहे. भीती, संताप आणि असहाय्यतेचा आक्रोश. संगीता गोपीचंद वघारे, घरासाठी राबणारी, कुटुंबासाठी झगडणारी, आता येते असं सांगून शेतात गेलेली महिला आणि काही क्षणातच कायमची शांत. सहा जानेवारी सायंकाळचे पाच वाजले होते. आजूबाजूला शांतता होती, पक्ष्यांचा किलबिलाट होता, पण त्या शांततेआड मृत्यू दबा धरून बसला होता. आणि अचानक दबा धरून बसलेल्या वाघाची झडप आरडाओरड करण्याआधीच सगळं संपलं. शेतात काम करणारी महिला शेतातच कोसळली, जागीच मृत्यू. आणि संपूर्ण गाव पेटून उठलं. लोक रस्त्यावर उतरले, आमचे जीव सुरक्षित नाहीत, मृतदेह पडल्यावरच साहेब जागे होतात का, असा थेट सवाल प्रशासनाला विचारले गेले. या क्षणी Garja Maharashtra twenty four news मैदानात उतरला, आवाज उठवला, प्रश्नांचा मारा केला आणि संपूर्ण प्रकरणाला वाचा फोडली. आणि आता मोठी धक्कादायक ब्रेकिंग अपडेट समोर आली आहे. काल रात्री जंगलात दाट अंधार होता, गाव झोपेत होतं, पण जंगलात मृत्यूशी थेट सामना सुरू होता. पगमार्क तपासले जात होते, कॅमेरा ट्रॅप सज्ज होते, विशेष पथक तैनात होते. आणि अचानक तो क्षण आला, तोच नरभक्षी वाघ ज्यांच्या झडपेमुळे संगीता वघारे यांचा जीव गेला, तोच वाघ टी यू आय आठ अखेर जेरबंद करण्यात आलाय. पण थांबा, इथेच मृत्यू संपत नाही. हा तोच वाघ आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला झिंजेरिया येथे एक मृत्यू, पाच डिसेंबरला मौदी येथे दुसरा मृत्यू आणि सहा जानेवारीला पिपरिया येथे तिसरा मृत्यू. तीन जीव, तीन कुटुंब उद्ध्वस्त आणि वाघ एकच. मग प्रश्न सरळ, पहिल्या मृत्यूनंतर कारवाई का नाही? दुसऱ्या मृत्यूनंतर झोप कशी लागली? तिसऱ्या मृत्यूनंतर ऑपरेशन का? आज गावकऱ्यांनी थोडा सुटकेचा श्वास घेतलाय, पण भीती अजून जिवंत आहे, कारण मृत्यू झालेली माणसं परत येत नाही. वन विभाग मदतीच्या घोषणा करतोय, संवेदना व्यक्त करतोय, पण आमचा सवाल अजूनही जहरीच आहे. वेळीच पावलं उचलली असती तर हे जीव वाचले असते का? Garja Maharashtra twenty four news स्पष्ट सांगतो, आम्ही फक्त बातमी दाखवत नाही, आम्ही प्रश्न विचारतो आणि उत्तर मिळेपर्यंत शांत बसत नाही. आता तुमची पाळी आहे. ही कारवाई पुरेशी वाटते का? जबाबदारी कुणाची? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण आज आवाज उठवला नाही तर उद्या मृत्यू पुन्हा दबा धरून बसेल. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.